Khamgaon Buldhana जिल्ह्यात विजांसह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. गेल्या काही दिवसांपासून आकाश रिमझिम पावसाने व्यापले होते. मात्र शुक्रवारी रात्री जोरदार पाऊस झाला, त्यामुळे नुकसान झाले. Khamgaon शहरासह तालुक्यात शुक्रवारी सायंकाळपासूनच वातावरण बदल झालेला आहे. हा अवकाळी पाऊस आणि गारपीट शेतकऱ्यांसाठी मोठी आपत्ती ठरली आहे. या संकटाला तोंड देत शासनाकडून नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या वादळी पाऊस व गारपिटामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यात गहू, हरभरा, मका, कांदा, भाजीपाला, लिंबू आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. Khamgaon तहसील व परिसरात अवकाळी पाऊस व गारपीट झाली. अवकाळी पाऊस व गारपीटमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. Khamgaon तहसील अंतर्गत बोरी आडगाव, आंबेतकाळी, शहापूर, कारेगाव, लोखंडा, पाळा, कोंटी, कदमपूर, बळशी, संभापूर, पिंपरी कुर्डे, लाखनवाडा, चिंचूरपूर, वझर, गणेशपूर, अकोली, शिर्ला नेमाने आदी गावातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याशिवाय संग्रामपूर तालुक्यात गहू, कांदा, हरभरा, संत्रा, लिंबू या पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. बंगालच्या उपसागरातून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे पश्चिम Vidarbhaतील बुलढाणा जिल्ह्यातही दिनांक 17 ते 20 मार्च दरम्यान काही ठिकाणी विजांसह तुरळक व काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जिल्हा कृषी हवामान केंद्र, कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा यांनी वर्तवली आहे. विजांपासून शेतकऱ्यांनी आपली जनावरे सुरक्षित ठेवावी, बांधून चाऱ्याची व्यवस्था करावी अशी सूचनाही देण्यात आली. वीज पडल्याबाबत पूर्व माहिती मिळण्यासाठी व जीवितहानी टाळण्यासाठी दामिनी मोबाईल ॲपचा वापर करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले होते. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.